पॅटीस हम्म पॅटीसचा तू कुठं थम्सअप देशील? थम्सअप कुठला आहे? महाराष्ट्राचा महासंग्राम, क्रिकेटचं तुफान, देशातील सर्वोत्कृष्ट राज्यस्तरीय टी ट्वेंटी लीग म्हणजेच अदानी महाराष्ट्र प्रीमियर लीग. आणि त्यासाठी मी आज आलोय पुण्यामध्ये आणि माझ्याबरोबर कोण आहे? रत्नागिरी जेट्सचा.
हाय, माझं नाव साहिल चुरी आहे. मी फास्ट बॉलिंग ऑलराऊंडर आहे.
आणि आज ते माझ्यावर क्रिकेट नाही खेळणार आहेत, आज ते माझ्यावर खेळणार आहेत माहिती काय? एम के पी एल म्हणजेच महाराष्ट्र खाऊ पिऊ लीग. ह्यांच्याबरोबर तीन ठिकाणी फिरणार आहोत आणि हे मला दाखवणार आहेत की ह्यांची कुठली फेवरेट जागा आहे ज्याला मी गोल्डन थम्सअप देतोय का. ॲक्च्युली आम्ही करणार सगळं होतं रत्नागिरीमध्ये, पण रत्नागिरीमध्ये काय झालं आहे ना, तिकडे रेड अलर्ट आला आणि खूप सारा पाऊस पडतोय, म्हणून आम्ही शेवटी पुण्यामध्ये सगळं शूट करतोय. सो तू कुठे घेऊन आलायस मला?
मी वरांडाला घेऊन आलो आहे तुम्हाला आणि इकडचं मला ॲम्बियन्स तर खूपच आवडतो.
सुंदर झाडांनी भरलेलं, एकदम रेड ब्रिक्सनं त्याला केलेलं आहे आणि एस्थेटिक तर ए वन आहे. म्हणजे जसा प्लेअर आपल्याला कडक दिसतोय, ती जागा पण एकदम कडक आहे.
इकडचा मैसूर चीज डोसा माझा फेवरेट आहे.
डोसा बघाल तर एकदम असा नरम आहे, एवढा क्रिस्पी नाही आहे, कारण आतमध्ये चीज आहे. हम्म. हा जो त्याची लाल चटणी आहे ना म्हैसूरची, ती एकदम ऑथेंटिक आहे. आणि यंग जनरेशन म्हटल्यावरती त्यात चीज तर पडलंच पाहिजे, नाही तर ना चीज आहे ही गोष्ट.
बरोबर आहे. <laughs>
<laughs> माझ्याकडनं या डोसाला थम्सअप. मिसळ दिसते मला आणि मिसळ मला जरा इंटरेस्टिंग वाटते यांची.
है ना.
तुम्ही बघाल तर ऐवज मजबूत आहे. चला मिसळ खाऊया याची. बटाटा बिटाटा एकदम परफेक्ट दिसतोय. हम्म. पुण्यातले मिसळ जरा सेटल असतात, जास्त असं त्रास देणारच मिसळ नाही येते मला वाटतं.
हम्म. बरोबर.
मिसळला माझ्याकडनं मिळतोय थम्सअप. अजूनपर्यंत गोल्डन थम्सअप नाही आलाय. ही जी गोष्ट आहे ना, ही ह्याने मला रेकमेंड नाही केली आहे, पण ही मला रेकमेंड केली आहे सारंगने, कारण तो पण पुण्याचा आहे. भाई पॅटीसमध्ये गेम चेंज करतोय. पॅटीसचा तू कुठं थम्सअप देशील? थम्सअप कुठला आहे? गोल्डन थम्सअप मिळतो आहे पॅटीसचा. <laughs> सो फोर जून पासून मॅचेस चालू होत आहेत, ऑलरेडी झाल्या पण असतील, जोरदार रील येते. तुम्ही जाऊन please M C A international cricket ground Pune इथं जाऊन यांच्या मॅचेस बघा, त्या लाईव्ह आहेत आणि तिकीटं फ्री आहेत. अजून काय हवं? आणि जर कोणाला जमत नसेल स्टेडियमला जायला तर ते काय केलं पाहिजे?
स्टार स्पोर्ट्स टू वर पण लाईव्ह स्ट्रीम होणार आहे, तुम्ही घरनं तिकडे बघू शकता.
आणि जिओ हॉटस्टारवरती पण आहे, तुम्ही मोबाईलवर बघू शकता. सो जा पटकन कॅलेंडरमध्ये सेट करा, यांचे मॅचेस चालू होत आहेत, आम्ही खाऊन घेतो.